नासिकरोड देवळाली व्यापारी बँकेची सर्वसाधारण सभा शनिवारी. गौरवशाली परंपरेचा चौसष्ट वर्षाचा प्रवास. नासिकरोड देवळाली व्यापारी बँक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाच्या पार्श्वभूमीवर बँकेची चौसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवारी सव्वीस जुलै रोजी नाशिक रोड येथे संपन्न होत आहे. बँकेने आर्थिक लेखाजोखा पूर्ण करण्यात नेहमीप्रमाणे अग्रेसर राहत भारतीय रिझर्व्ह बँकेच्या कडक आर्थिक धोरणानुसार बँकेस घालून दिलेल्या आर्थिक मापदंडाचे पालन करून बँकेच्या नेट एन पी एचे प्रमाण शून्य टक्के ठेवण्यात राखण्यात यशस्वी झाले असल्याचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी सांगितले.
नासिकरोड देवळाली व्यापारी बँकेची चौसष्टावी सर्वसाधारण सभा उद्या दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता निसर्ग लॉन्स येथे होणार आहे. त्यापूर्वी या ठिकाणी जी काही पत्रकार परिषद घेण्यामागचा हेतू एवढाच की वर्षभरामध्ये बँकेची जी काही प्रगती आहे ती सामान्य लोकांसमोर आली पाहिजे, सभासदांसमोर आली पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही पत्रकार परिषद होत आहे. एकंदर जर आपण बघितलं तर जी काही बँकेची प्रगती झाली त्या प्रगतीमध्ये निश्चितपणे जो काही बँकेचा ग्राहक आहे, सभासद आहे, यांचं फार मोठं योगदान या ठिकाणी बँकेला मिळालेलं आहे. त्या बँकेच्या प्रगतीमध्ये आमचा संपूर्ण संचालक मंडळ, त्याचबरोबर आमचा कर्मचारी यांचा देखील फार मोठा वाटा त्याच्यामध्ये आहे. सातत्यानं मेहनत केली म्हणूनच आज नासिकरोड देवळाली व्यापारी बँक ही उत्तर महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं एक नंबरची बँक या ठिकाणी झालेली आहे. त्याचा निश्चितपणे आम्हा सर्वांना आनंद आहे, सभासदांना देखील आनंद आहे. उद्याची जी सभा होणार आहे ती सभा या ठिकाणी जे काही सभासद आहे, जे बँकेचे बँकेचे हितचिंतक आहे, निश्चितपणे त्या ठिकाणी वेगवेगळ्या सूचना त्या ठिकाणी मांडत असतात आणि त्या सूचना निश्चितपणे बँकेच्या हिताच्या असतील अशा दृष्टिकोनातून वर्षभर आम्ही कारभार करतो. त्यांच्या सूचना डोळ्यासमोर ठेवून निश्चितपणे काम करत असतो आणि त्यामुळे ती सर्वसाधारण सभेमध्ये जे काही सभासदांनी सूचना मांडतील त्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनाने वर्षभरामध्ये आम्ही काम करतो आणि बँकेचं सभासदांच्या ज्या काही सूचना असतात त्याच्या जीवावरच या ठिकाणी वर्षभरामध्ये बँकेच्या प्रगतीमध्ये त्यांचाही मोठा सिंहाचा वाटा असतो आणि म्हणून सर्वसाधारण सभेला सभासदांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
A M P news, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.